जिच्यामुळे अवघे हे स्पंदन, जिच्यामुळे साकारले जीवन, जिच्यामुळे माझे हे मीपण, झिजणे तिचे सुगंधित चंदन, त्या मातेला करीतो वंदन, त्या मातेला करीतो वंदन. आईसाठी या ओळी होत्या. बालपणीची माझी दाई, बालपणीची माझी दाई, प्रेमळ प्रांजळ माझी ताई. बालपणीची माझी दाई, प्रेमळ प्रांजळ माझी ताई, जपले तिने मज ठाई ठाई, त्यागीपणाला उपमा नाही, माझी बहीण माझे बंधन, माझी बहीण माझे बंधन, त्या बहिणीला करीतो वंदन, त्या बहिणीला करीतो वंदन. शाळेत जाता भेटे मैत्रीण, शिक्षणातली सखी सोबतीन. शाळेत जाता भेटे मैत्रीण, शिक्षणातली सखी सोबतीन, सन्मार्गाची सल्लागारीण, तणाव चिंता समस्या हारीण, आले जीवनी नवपरिवर्तन. ज्या मैत्रिणीमुळे शाळेतल्या जीवनात नवपरिवर्तन आलं, आले जीवनी नवपरिवर्तन, त्या मैत्रिणीस माझे वंदन, त्या मैत्रिणीस माझे वंदन. जुळून येता लग्नाच्या गाठी. आता कोणाबद्दल लिहिलं असेल मी? लग्नाच्या गाठी म्हटल्यावर स्त्री बायकोबद्दल, बरोबर ना? जुळून येता लग्नाच्या गाठी, छान लाभली जीवनसाथी, सुखदुःखात ती माझ्या पाठी. जुळून येता लग्नाच्या गाठी, छान लाभली जीवनसाथी, सुखदुःखात ती माझ्या पाठी, कदा म्हातारपणाची काठी, कदाचित ती म्हातारपणाची काठी पण असेल, कदा म्हातारपणाची काठी, माझी भार्या पावन चिंतन, माझी भार्या पावन चिंतन, मज पत्नीला माझे वंदन, मज पत्नीला माझे वंदन. आता मुलगी नाहीये पण मुलीसाठी, माझा गौरव माझी तनिया, कदाचित भावांच्या मुली आहेत, माझा गौरव माझी तनिया, अजोड विपुल तिची माया, श्रम वेदनेत तिची छाया. माझा गौरव माझी तनिया, अजोड विपुल तिची माया, श्रमवेदनेत माझी छाया, साजूक नाजूक माझी कन्या, साजूक नाजूक माझी कन्या, जीवापाड मी करीतो जतन, मुलीस माझ्या माझे वंदन, मुलीस माझ्या माझे वंदन. शेवटचं सर्व स्त्रियांसाठी, अवघ्या जगाच्या सकल नारी, अवघ्या जगाच्या सकल नारी, सक्षम समर्थ खंबीर नारी. सावित्रीबाई पण होते बरं का, त्याचं विसरून राहते ते तिकडे. अवघ्या जगाच्या सकल नारी, सक्षम समर्थ खंबीर नारी, सुजान सुशील चतुर नारी. अवघ्या जगाच्या सकल नारी, सक्षम समर्थ खंबीर नारी, या सर्व समोर बसल्यात त्या सुद्धा, सुजान सुशील चतुर नारी, लढाऊ कुशल हुशार नारी. अवघ्या जगाच्या सकल नारी, सक्षम समर्थ खंबीर नारी, सुजान सुशील चतुर नारी, लढाऊ कुशल हुशार नारी, समस्त नारी सहस्त वंदन, समस्त नारींना सहस्त वंदन, करीतो वंदन घ्यावे वंदन, करीतो वंदन घ्यावे वंदन, सर्व नारींना माझे वंदन. Thank you.